बघा मोठा साईज आला, मोठा साईज मंडळी. रुपेश भाईला मोठा साईजचा मासा लागला. हा बघ- हा बघा मंडळी, इंग्लिश मासा. हे बघ, आला बघा, आला बघा, रुपये भाईला आला मासा. अरे गेला, घालवला भाईने. इकडे मासा, हो, रुपेश भाईला मासा आला मंडळी. इंग्लिश मासा लागायची सुरुवात झालेली आहे, छोटे छोटे. इकडं हर्षल भाई सुद्धा आले तिकडे बघा, हर्षल भाई सुद्धा आले, मजा घ्यायला आलेला आहे मंडळी. इकडं मासा बघायला आलेला आहे. तर मला तर मासा नाही आहेत, हर्षल भाईला दिले. आता बघा हर्षल भाई काय करतं काय का कमाल. इथं जी समोर अं, गल आहे आपला, इकडं उदय भाईचं गल आहे. हे बघा इथंशी पोरं आता गलीत आहेत, मासेमारी करीत आहेत. आता बघू, शिरी भाईला लागले हा मंडळी. तर बघा शिरी भाईला आला, शिरी भाई. हे बघा शिरी भाईला मासा लागला, सोडला पण. सोडला का शिरीबाई तुम्ही? अं, मंडळी छोटा मासा आपण घेत नाही, मोठाच मासा घेतो. बघा मोठा साईज आला, मोठा साईज मंडळी. रुपेश भाईला मोठा साईजचा मासा लागला. हा बघ- हा बघा मंडळी, इंग्लिश मासा, मस्त साईज लागली. अशी साईज लागायला पाहिजे मंडळी. हाय हाय रुपेश भाईला आहे. हे बघा, हा बघा, हा बा हा बा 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 साईज बघा, साईज बघा मंडळी, साईज. हे बघा साईज, कसला मासा लागले,
कसला लाल झाले उदय हो.
थांब थांब. हा बघा कसला लाल झाले रुपये भाई बोलत. हे बघा कसला पीस आहे बघा, साईज पाहू शकतात मंडळी, एक नंबर साईज हा.
<laughs> काय बघितलं, लय फास्ट काम केला होता.
असं झाड मग ते काय?
हा बघा बाबा,
आईला.
उदय भाईला पण लागले डायरेक्ट वरती बाई. उदय भाई सांगतो माशामध्ये खड्डा भरल एवढं मासा लागायची सुरुवात झाली. इकडे राजा भाऊ सुद्धा आलेले आहेत मासे घालवायला.
अरे कटाला वारलेला.
ठेव ठेव भाऊ.
हा परत येईल, परत येईल.
बघा भाऊला मस्त मासा लागला बघा. आला भाई आला, दोन तासान मासा आले मंडळी. बाबा दोन तासानंतर मंडळी मासा आलेला आहे आपल्याला फायनली आपल्या गालाला. ला हर्षल भाईने मूर्त केलेला आहे. आता बघूया. बघा हर्षल भाई बघा किती खुश झालेला आहे, पहिला मासा काढलेला आहे.
अरे कार झोपत जायचं.
काढून घेऊ आता. चला डबल सोर
पाचशे
डबल सोर मंडळी. तर बोलतो असा येई नाही, ग्याला बिला तर वाट लागेल.
मोठी साईज आहे ती.
राजा दादा पण आले तिकडं, मासं भरपूर भेटले. राजा दादाचं मासं बघायला जाऊया. चला राजा दादाचं मासं बघू थोडं किती भेटल्यात.
मस्त भेटले वावेले सात आठ वावे.
दाखव दादा. बघा सात आठ वावे भेटले तेव्हा मंडळी, मस्त साईज आहे एक नंबर. तुम्हाला मागे पण बोललो तर राजाचं नाव असतेच माशामध्ये, पण त्या दिवस जरा विश्रांती घेतली होती, पण आज मस्त की काम काढले.
आणि तुम्ही काम चालू.
आता मंडळी तिकडे गेले भाऊ, भाऊचा गल तिकडे अटकलेला आहे, तो काढायला गेलेला आहे तिकडे. तेव्हा बघा रुपया व्हायला इकडं, उदय भाईला पण इकडे मासा लागायची सुरुवात झाली का ना.
ते राजू जायचं दाखव.
हा
राजू ताई.
तर का गल गल काढून आला मंडळी, गल अटकला होता. आला म्हणजे इकडे निखिल भाई उभा आहे.
बाय पापलेट
काय लागला शिरबाई?
पापलेट
साईज चांगली लागली पण भाई. हे बघा साईज टाक. हा बघा भाऊला पण लागले बघा. बा बा साईज बघा साईज. साईज एक नंबर साईज लागल्या. हे बघ, हे बघा कसले लागले बघा, कसली साईजचा मासा लागला मंडळी. बघू
पापलेट.
हे बघा किती मोठे लागले बघा मंडळी, एकदम बारीक <laughs> केला. हा बघा
उलटा आहे तो.
ठीक आहे, ठेव आता.
काय बोलती काय बोलती इकडे चालू पुढे आधी.
आईचा आईज कसली बघा साईज मस्त लागली साईज. इकडे बघ वरती. आता पाणी मंडळी आहे ना थोडा म्हणजे धार तिकडे गेलेली आहे त्या साईडला, त्याच्यामुळं इकडे निवांत पाणी आहे, त्याच्यामुळं मासे इकडे खेळायला येतात, त्याच्यामुळे लागतात मासे. उदय व्हायचा न्यायला बघा.
अरे आला आला. ओके.
आता इथं मासं लागायला सुरुवात झालेली आहे मंडळी, भरपूर मासं लागत आहे बघा. तुम्हाला दिस हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा मंडळी, साईज बघा कसली आली शिरीवायला. हा बाय.
मोठा मोठा झाला मग.
आणि एक मंडळी खूप मोठा मासा गेलेला आहे. अरे हे बघ, हे बघा रुपयांचा वा-, रुपयांचा मासा जातान काय विषय. हे बघा कसं उरतन बाई, बा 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 बघा, हे बघा,
लाव ना.
घे बाई, हे बघ
ना म्हणा का?
मग तुला आले बघ. घे आला, घे आला. <laughs> किती बारीक मासा आले.